शिरुरमधून लोकसभा निवडणुकीत एकमेकांसमोर उभे ठाकलेले अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील हे कट्टर विरोधक आज शिवनेरीवर आमनेसामने आले. तिथीनुसार शिवजयंती साजरी होत असतानाच हे दोन्ही नेते गडावर एकत्र आले. दोघांनीही शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांची गळाभेट घेतली. आढळरावांच्या वयाचा मान राखत अमोल कोल्हे यांनी त्यांचे चरणस्पर्श करत आशीर्वादही घेतला. इतर वेळेस एकमेकांवर राजकीय चिखलफेक करणाऱ्या दोन्ही नेत्यांनी राज्याची आदर्श राजकीय संस्कृती पुन्हा एकदा दाखवून दिली.
आवडलं असतं जर आळेफाट्याच्या जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांदा लावून उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं. त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता, त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं.
प्रामाणिकपणे सांगतोय, मी नौटंकी करत नाही. मला मी शेतातला माणूस आहे, ह्या मातीतला माणूस आहे, शेतकरी आहे, म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात.